नमस्कार, आज आपण बनवणार आहोत होममेड पिझ्झा. घरच्या घरी सगळ्यांना आवडणारा पिझ्झाची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि याच्यावर जे चीज टाकलं आहे तेही मी घरीच बनवलं आहे. आणि यासोबतच बऱ्याचशा गोष्टी जे याला आवश्यक असतात त्या मी घरीच बनवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, अशा प्रकारे टोमॅटो छानपैकी पाण्यामध्ये उकळून घेतले आणि त्याची साल वेगळी करून घेतली. याचा आपण पिझ्झा सॉस बनवणार आहोत. त्यानंतर सगळी साल काढून घेतल्यावर टोमॅटोची प्युरी आपण करून घेतली. त्यानंतर आपण लसूण शिलून बारीक करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे आणि तो पण तेलामध्ये परतायला टाकायचा आहे. याचा आपण पिझ्झा सॉस बनवणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे हा पिझ्झा सॉस अतिशय उत्तम प्रकारचा आणि घरी बनवलेला असल्यामुळे Tasty तर असतो, सोबत हेल्दीही असतो. बघा, त्यामध्ये आपण जे टोमॅटोची प्युरी केली होती ते पण टाकून घेतली. अर्ध्या किलोच्या जवळपास मी इथे टोमॅटो घेतले आहेत. तुम्ही त्या तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. दोन टोमॅटो आपण वरून बारीक कापून तसेच टाकायचे आहे, जेणेकरून त्याला व्यवस्थित टेक्स्चर येईल. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि चवीनुसार साखर टाकणार आहोत. या ठिकाणी मी एक चम्मच साखर व एक चम्मच मीठ टाकले आहे. ह्या आहेत लाल मिरच्या, ह्या थोड्या फिक्क्या घेतल्या आहेत आणि याचा आपण जे चिली फ्लेक्स असते ते तेही घरच्या घरीच बनवून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मिरच्यांचे देठ व बिया वेगळ्या करून घेतल्या आहेत. ह्या बघा बिया आणि ह्या मिरच्या. तर हे मिरचीचे जे साल आहे ते आपण मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घेणार आहोत आणि काढून त्यानंतर जे आपण बिया काढून ठेवल्या होत्या वेगळ्या त्या पण त्यामध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून मार्केटसारखं मिळणारं अतिशय उत्तम असं घरच्या घरी हे चिली फ्लेक्स तयार होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे चिली फ्लेक्स आपलं तयार आहे. त्यानंतर आपण जो सॉस बनवला होता त्यामध्येच हे चिली फ्लेक्स पण टाकून घेऊ, म्हणजे सॉस पण अतिशय उत्तम प्रकारचा हेल्दी आणि सोबतच Tastyही होईल. तर बघा, त्यानंतर आपण यामध्ये पिझ्झा सिझलिंग घेतला आहे, ते मार्केटमधून रेडीमेड विकत घेतलं आहे, तेच आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण घरीच मिरे पावडर बनवून घेणार आहोत. तर मिरे घ्यायचे आहेत, ते व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. थोडे उन्हामध्ये वाढवले की ते छान फुटतात. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी हे मिरे पावडर पण आपण यामध्ये टाकून घेतले आहे. थोडी मिरे पावडर शिल्लक ठेवली आहे, जेणेकरून आपण जेव्हा पिझ्झा बनवू त्यावर टाकायला ते उपयोगी पडेल. हा थोडासा मार्केटचा सॉस यामध्ये मी ॲड केला आहे, जेणेकरून विकतसारखी त्याला टेस्ट येईल आणि कलर पण आवडीनुसार तुम्ही यामध्ये कलर पण ॲड करू शकता. बघा, अशा प्रकारे हा छानपैकी पिझ्झा सॉस या ठिकाणी तयार झाला आहे. आपल्याजवळ अवेलेबल असणारे सगळे व्हेजिटेबल या ठिकाणी आपण कापून घेणार आहोत, जसे की टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, मक्याचे दाणे. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे इतरही व्हेजेस आपण टाकू शकतो. यामध्ये आपण मशरूम पण टाकू शकतो. हे बघा, हे या ठिकाणी मी सगळ्या वस्तू ज्या आपल्या पिझ्झावर टाकायच्या आहेत त्या सगळ्या मी या ठिकाणी जमा करून घेतल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे हा जो तुम्हाला चीज क्यूब दिसतो हा ॲक्च्युली चीज क्यूब नसून हा मी घरी बनवलेला होममेड चीज आहे. तर बघा, अशा प्रकारे थोडासा मोठा झाला आहे, पण काही हरकत नाही. दोन ते अडीच लिटरच्या दुधापासून मी हा बनवलेला आहे. त्याचीही रेसिपी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. त्यानंतर बघा, आपण पिझ्झा डेकोरेट करून घेणार आहोत. त्यामध्ये त्याला थोडा सॉस लावून घेतला. त्यानंतर घरी जो सॉस बनवला होता तो लावून घेतला. आवडीप्रमाणे सगळ्या व्हेजिटेबल्स टाकून घ्यायचे असेल टोमॅटो, त्यानंतर शिमला मिरची, कांदा, पत्तागोबी ह्या सगळ्या आपण त्यावर टाकू शकतो. या ठिकाणी मी मक्याचे दाणे असल्यामुळे ते पण या ठिकाणी ॲड केले आहे. त्यानंतर पिझ्झा सिझलिंग आणि जे आपण घरी बनवलेलं चिली फ्लेक्स आहे ते पण आपण यावर ॲड करणार आहोत. आणि घरी बनवलेलं छानपैकी हे जे चीज आहे ते पण यावर आपण छानपैकी किसून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे हे चीज पण अतिशय उत्तम टेस्टला झालं आहे आणि मी तुमच्यासोबत याची रेसिपी लवकरच शेअर करणार आहे. त्यानंतर आपण घरचा जो ओव्हन असतो तो प्रीहीट करून घेतला आहे आणि त्यावर हे सगळ्या वस्तू टाकलेला पिझ्झा व्यवस्थित या ठिकाणी आपण ठेवून घेतला आहे. हा पिझ्झा अतिशय हेल्दी, Tasty आणि यम्मी होणार आहे. तर तुम्हीही याची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि बघा, वरून मी सगळ्या यावर जे आपले पिझ्झा सिझलिंग आणि होममेड चिली फ्लेक्स पण टाकून घेतले आहे आणि आपण याला व्यवस्थित कट करून घेणार आहोत. मुलांना, छोट्यांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारा पिझ्झा आपला या ठिकाणी तयार होतोय. तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मुलांची परीक्षा सुरू असल्यामुळे त्यांना जर असा पिझ्झा घरीच अवेलेबल झाला तर तेही आनंदाने अभ्यासही करतील आणि व्यवस्थित खातील. बाहेरून महागडा पिझ्झा आणल्यापेक्षा होममेड पिझ्झा घरीच तयार करा. Thank you.